कोणी मला सांगू शकतं की किती वर्षापासून आयफोन मार्केटमध्ये लॉन्च झालेला आहे? 2008, म्हणजेच आयफोन येऊन 16 वर्ष झाली आहेत. जगातली सगळ्यात मोठी आणि सगळ्यात मौल्यवान समजली जाणारी कंपनी दरवर्षी फोनचं एक नवीन मॉडेल लॉन्च करते. का बरं? तर अपग्रेड. मग फोन आपल्याला अपग्रेडेड पाहिजे तर स्वतःला अपग्रेड कधी करणार? म्हणजे समजा आज तुमच्या कंपनीचं टर्नओव्हर 1 करोड आहे, जे तुम्हाला पुढच्या 3 वर्षात 10 करोड करायचं असेल तर तेच काम करून तुमची कंपनी अपग्रेड होईल का? तुम्हाला माहिती आहे की जेव्हा दरवर्षी सप्टेंबरमध्ये आयफोनचं नवीन मॉडेल लॉन्च होतं त्याच्या आधीच पुढच्या व्हर्जनची तयारी सुरू सुद्धा होते, हो की नाही? जर ॲपलने पुढच्या अपग्रेडची तयारी केली नाही तर काय होईल? सॅमसंग त्यांचं मार्केट खाऊन टाकेल. आणि जर सॅमसंगने अपग्रेड केलं नाही तर काय होईल? ऑप्पो, शिओमी यासारखं मार्केट खाऊन टाकतील. जर आज तुम्ही स्वतःला अपग्रेड केलं नाही तर मार्केटमध्ये अशा अनेक कंपन्या आहेत ज्या तुम्हाला खाऊन टाकायला तयार आहेत. तुम्हाला काय वाटतं?